न होतो हल्ला मचोर, मी हाय नखवाची पोर. नाही झाल्यान गवाचू, नाही प्रेमान फसाचू, माझे रूपान हैयो जोर.
नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सी आय एस एफच्या वतीनं ग्रेट इंडियन कोस्टल सायकल रॅलीचं आयोजन. छप्पन्नव्या सी आय एस एफ दिनानिमित्त सायकल रॅलीचे उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सुरक्षित तट समृद्ध भारत या वाक्याच्या आधारावर आयोजन करण्यात आले होते. पंधरा दिवसांच्या आयोजित कार्यक्रमांमध्ये एकशे पंचवीस सायकलस्वारी यामध्ये सहभागी होणार असून यात चौदा महिलांचा समावेश आहे. या सायकल मॅरेथॉनची सुरुवात पश्चिम बंगाल येथून सुरू होऊन थेट सुरत गुजरातच्या समुद्रकिनाऱ्यापर्यंत या मॅरेथॉनच्या आयोजन करण्यात आलेलं आहे. या सहभागी होणाऱ्या सर्व सायकलस्वारांचं सर्वप्रथम एका महिन्याचं प्रशिक्षण घेतलं जाणार असून त्यांची पूर्ण शारीरिक तंदुरुस्तीची चाचणी, विविध वैद्यकीय तपासण्या केल्यानंतर त्यांना या सायकल मॅरेथॉनमध्ये सहभागी होता होणार आहे. आणि या सायकल मॅरेथॉनची सुरुवात तामिळनाडू समुद्रकिनाऱ्यावर माननीय गृहमंत्री अमित शहा यांच्या शुभहस्ते दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी झाले. जे लोक या सायकल मॅरेथॉनमध्ये प्रत्यक्ष सहभागी होऊ शकणार नाहीत अशांसाठी व्हर्च्युअल अर्थातच आभासी पद्धतीने सायकल मॅरेथॉन स्पर्धेत सहभाग घेता येणार आहे. आज दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता K L Ponda high school ground येथे सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. तत्पूर्वी ग्राउंडच्या स्टेजवर विद्यार्थ्यांनी शानदार नृत्य केले, तसेच तारपा सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. सदर कार्यक्रमात Rajesh Kumar Arya, commandant C I S F Vibhu Singh Pratihar, deputy commandant C I S F K Ramakrishna, सहाय्यक कमांडंट दादासाहेब घुटुकडे, डहाणू पोलीस निरीक्षक श्रीकांत चव्हाण, उपप्राचार्य बाबूबाई पोंदा ज्युनियर कॉलेज डहाणू, श्रीमती रशिका घागस उपमुख्याध्यापिका के एल पोंदा हायस्कूल डहाणूसह इतर महिला पोलीस, शाळेचे शिक्षक वर्ग, इतर डहाणूचे प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
न होतो हल्ला मचोर, मी हाय नखवाची पोर. नाही झाल्यान गवाचू, नाही प्रेमान फसाचू, माझे रूपान हैयो जोर.